नमस्कार, मी मयूर गुर्जर. टाटा मोटर्स या कंपनीचे अर्निंग्स कालच डिक्लेअर झाले. तुम्ही जर टाटा मोटर्सचे शेअर घेण्याच्या विचारात असाल किंवा आधीच घेतलेले असतील तर टाटा मोटर्सच्या कुठल्या बातम्यांकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्याच्या कुठल्या गोष्टींवर तुम्ही विचार केला पाहिजे ते आता आपण बघूया. टाटा मोटर्स या कंपनीच्या अर्निंग्समध्ये त्यांचे जे पॅसेंजर व्हेकल्सचे सेल्स आहेत, म्हणजे ज्या फोर व्हीलर्स आहेत त्या त्या ज्या गाड्या आहेत त्यांचे जे सेल्स आहेत ते अकरा टक्क्यांनी ह्या पहिल्या तीन महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ह्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये अकरा टक्क्यांनी कमी झालेले आहेत. कमर्शियल व्हेकल्स म्हणजे ट्रक आणि इतर कमर्शियल व्हेकल्स, बसेस याच्यामध्ये त्यांचे सेल्स सात टक्क्यांनी वाढलेले आहेत. त्याचबरोबर सगळे जर एकंदरीत सेल्स म्हणायला गेलं तर सहा टक्क्यांची घट टाटा मोटर्सला या पहिल्या तिमाहीमध्ये बघायला मिळालेली आहे. जॅग्वार आणि लँड रोवर ह्या कंपनीचे सेल्स जी टाटा मोटर्सच्या अंतर्गतच येते, चाळीस टक्क्यांनी डोमेस्टिक सेल्स म्हणजे भारताअंतर्गत सेल्स त्यांचे वाढलेले आहेत. पण जगभरामध्ये जर म्हणायला गेलं तर टाटा मोटर्सच्या सेल्समध्ये जॅग्वार जॅग्वार आणि लँड रोवरच्या सेल्समध्ये घट झालेली आपल्याला बघायला मिळते. जॅग्वार आणि लँड रोवरच्या रेव्हेन्यूमध्ये नऊ टक्क्याची घट टाटा मोटर्सला दिसलेली आहे आणि त्याचा फटका टाटा मोटर्सला बसलेला आहे. त्यामुळे टाटा मोटर्सच्या शेअरच्या बाबतीत जरा सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, जरा अजून त्याला वेळ देणं आणि त्याच्यावर अभ्यास करणं आवश्यक आहे. काही महत्वाच्या गोष्टी मला इथं नमूद कराव्याशा वाटतात. टाटा मोटर्सनी आयव्हेको नावाची एक युरोपियन कंपनी विकत घेतलेली आहे. आयव्हेको ही युरोप आणि दक्षिण अमेरिका इथं कमर्शियल व्हेकल म्हणजे ट्रक आणि बसेस यांचा व्यापार करते. ही युरोपियन कंपनी इंजिन टेक्नॉलॉजीच्या बाबतीत खूप पुढारलेली असल्यामुळे टाटा मोटर्सनी आता त्यांना जवळपास अडतीस हजार कोटी रुपयांच्या किमतीमध्ये खरेदी केलेलं आहे. अर्थात याचा परिणाम जो आहे हा लगेच बघायला मिळेल अशातला भाग नाहीये, पण जी काही इंजिन टेक्नॉलॉजी टाटा मोटर्सला ह्या एक ऍक्विजिशनमुळे किंवा ह्या खरेदीमुळे मिळणार आहे ती टाटा मोटर्सच्या एकंदरीतच कंपनी कार्सच्या आणि ट्रक्सच्या सेल्समध्ये किंवा त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये, त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये जो चांगला त्यांना अनुभव येणार आहे आणि जो त्यांच्या कस्टमर्सना अनुभव येणार आहे त्याच्यामुळे टाटा मोटर्सच्या सेल्समध्ये इथून पुढे वाढ होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. अर्थात ही काही एका रात्रीत घडणारी गोष्ट नाहीये, ती ऍक्विजिशन पूर्ण होणार, त्याच्यानंतर ते दोन्ही देशांमधल्या किंवा दोन्ही म्हणजे युरोप या अख्ख्या युरोप खंडामधल्या संसदेकडनं ते पास होणार, आपल्याकडं त्याला मान्यता मिळणारी, मग ती टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होणार, मग ती टेक्नॉलॉजी अप्लाय केली जाणार. एक बेनिफिट टाटा मोटर्सला या, या ॲक्विजिशन मधनं असा आलेला आहे, आतापर्यंत टाटा मोटर्सच्या गाड्यांमधले जे इंजिन्स होते हे कमिन्स ह्या कंपनीकडनं, या अमेरिकन कंपनीकडनं येत होते. आयव्हेको ह्या कंपनीचे जे इंजिन्स आहेत हे आता टाटा मोटर्सला बेनिफिशियल आहेत, कारण टाटा मोटर्सनी ती कंपनी अक्वायर केल्यामुळं आता इन हाऊस इंजिन प्रोडक्शन हा टाटा मोटर्सचा स्ट्रॉंग पॉईंट बनू शकतो. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये, इलेक्ट्रिक बसमध्ये सुद्धा ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करते आयव्हेको. टाटा मोटर्सला आता ती डायरेक्ट ऍक्सेस झालेला आहे युरोप मार्केटचा आणि दक्षिण अमेरिकेतल्या मार्केटचा. आयव्हेको ही कंपनी दक्षिण अमेरिकेतल्या मार्केटमधला बारा टक्के एवढा मार्केट शेअर कॅप्चर करून आहे कमर्शियल व्हेकल्सच्या बाबतीत, म्हणजे ट्रक्स आणि बसेसच्या बाबतीत. युरोपमधली नंबर दोन क्रमांकाची बस मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आयव्हेको. त्यामुळं ज्या क्वालिटीच्या बसेस आता युरोपमध्ये आत्ता आपण बघतो त्या क्वालिटीच्या बसेस आपल्याला इंडियन मार्केटमध्ये मेड इन इंडिया आपल्याला बघायला मिळू शकतील. ही टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत येण्याची दारं ह्या ॲक्विजिशनमुळे खुली झालेली आहेत. अजून एक गोष्ट टाटा मोटर्सच्या बाबतीत घडती आहे म्हणजे शॉर्ट टर्म मध्ये टाटा मोटर्सला काही ऍडव्हर्सिटीचा म्हणजे त्रासदायक परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो, तो म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलच्या बाबतीत. जरी जरी इलेक्ट्रिक व्हेकल्सचे सेल्स टाटा मोटर्सचे चांगले टिकून असतील तरी सुद्धा परमनंट मॅग्नेट हा जो इलेक्ट्रिक व्हेकलसाठी लागणारा महत्वाचा घटक असतो त्याच्या सप्लाय चेन मध्ये अडथळे येतात. जरी पुढचे दोन ते तीन महिने टाटा मोटर्सला परमनंट मॅग्नेटची कमी जाणवणार नसली तरी सुद्धा त्यांनी अल्टरनेटिव्ह सप्लायर्सकडे बघण्याचा पर्याय निवडलेला आहे. त्यामुळं बघण्याची गोष्ट राहील, म्हणजे ऑब्झर्व करण्यासाठी महत्वाची गोष्ट राहील की पुढच्या दोन ते तीन महिन्यात टाटा मोटर्सला परमनंट अर्थ मॅग्नेट्स किंवा परमनंट रेअर अर्थ मॅग्नेट्स चे सप्लायर्स मिळतात का, जेणेकरून त्यांचं पुढचं इलेक्ट्रिक व्हेकलचं मॅन्युफॅक्चरिंग व्यवस्थित राहील. टाटा मोटर्सचे सेल्स आत्ता जरी कमी झालेले असले तरी आता पुढं गणपती, दसरा, दिवाळी हे सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत, त्यामुळं न जाणो टाटा मोटर्सच्या सेल्समध्ये आपल्याला बढत बघायला मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून कोणाला शेअर खरेदी करायची असतील तर जास्तीचा अभ्यास करून तुम्ही स्वतःच्या अभ्यासावर, स्वतःच्या फायनान्शियल अनालिस्टच्या सल्ल्यानुसार तुम्ही टाटा मोटर्सच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायची की नाही करायची हे ठरवू शकता.